परिसरअभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, संपूर्ण स्वाध्याय, पाठ एकोणीसावा, अन्नघटक. चला या व्हिडिओमधून अन्नघटक या पाठाचा स्वाध्याय आपण पाहूया. प्रश्न पहिला आहे, काय करावे बरे? शरीराला पुरेशी प्रथिने मिळायला हवीत. उत्तर, अंडी, मांस, मासे हे मांसाहारी पुरेपूर प्रथिनांचे स्रोत आपल्या आहारात असले पाहिजेत. रोजच्या जेवणात मोड आलेल्या कडधान्याचा समावेश असावा. त्यामुळे प्रथिने व जीवनसत्वे मोठ्या प्रमाणात शरीराला मिळतात. दुग्धजन्य पदार्थ देखील प्रथिनांचे स्रोत आहेत. शाकाहारी लोकांसाठी वेगवेगळ्या डाळी, दाणे, चणे, पनीर, सोयाबीन हे आहारात घ्यावेत. दोन. जरा डोके चालवा. रोज दूध प्यायला का सांगतात? उत्तर, दुधामध्ये कर्बोदकापैकी शर्करा, प्रथिने व स्निग्ध पदार्थ असतात. जीवनसत्वे ए, बी व डी असतात. दुधात कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. पचनास दूध हलके असते. दुधामुळे शरीराला पुरेशी ऊर्जा मिळते. दुधाने शरीराची वाढ व विकास जलद होतो, म्हणून रोज दूध प्यायला सांगतात. प्रश्न तीन, खालील प्रत्येक अन्नघटकाचे दोन स्रोत सांगा. अ खनिजे, आ प्रथिने, ई पिष्टमय पदार्थ. उत्तर, एक खनिजे, पालेभाज्या, फळे, मोड आलेली कडधान्ये. दोन प्रथिने, पनीर, अंडी, मासे. तीन पिष्टमय पदार्थ, बटाटा, साबुदाणा, भात, पोळी. प्रश्न चौथा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ टिंबटिंबमुळे आपल्या शरीराला रोगांचा प्रतिकार करण्याची शक्ती मिळते. उत्तर आहे जीवनसत्वामुळे. आ कॅल्शियममुळे आपली हाडे टिंबटिंब होतात. याचं उत्तर आहे मजबूत. ई गोड लागणाऱ्या अन्नपदार्थांमध्ये विविध प्रकारच्या टिंबटिंब असतात. उत्तर आहे शर्करा. ई सर्व अन्नघटकांचा योग्य त्या प्रमाणात पुरवठा करणाऱ्या आहाराला टिंबटिंब आहार म्हणतात. बरोबर उत्तर आहे संतुलित.
प्रश्न पाच, प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. पिष्टमय पदार्थांच्या पचनातून मिळालेल्या शर्करेचा शरीराला काय उपयोग होतो? उत्तर, शर्करेचे शरीरात मंद ज्वलन होत असते. या ऊर्जेचा उपयोग शरीराच्या विविध कामांसाठी होतो. शरीर गरम ठेवण्यासाठी देखील ही ऊर्जा उपयोगी असते. आ. तंतुमय पदार्थाचे स्रोत कोणते? उत्तर, पिठामधील कोंडा, फळांच्या साली, पालेभाज्या, भाज्यांच्या शिरा व साली, धान्ये, कडधान्ये हे सर्व तंतुमय पदार्थांचे स्रोत आहेत. ई. कर्बोदके कशाला म्हणतात? उत्तर, शरीराला ऊर्जा देणारे पिष्ट, शर्करा व तंतुमय पदार्थ या तिन्हींना मिळून कर्बोदके असे म्हणतात. ई. कुपोषण कशाला म्हणतात? उत्तर, एखाद्या व्यक्तीच्या आहारात काही अन्नघटकांची कमतरता राहिली तर शरीराचे पोषण योग्य होत नाही, याला कुपोषण असे म्हणतात. प्रश्न सहावा, जोड्या जुळवा. अ गट, ब गट. अ गटामध्ये आहे स्निग्ध पदार्थ, दोन प्रथिने, स्निग्ध पदार्थाची जोडी आहे तेल, प्रथिने कडधान्य, तीन आहे जीवनसत्वे, जीवनसत्वे धान्याचा कोंडा, चार खनिजे लोह आणि पाच पिष्टमय पदार्थ ज्वारी.